नमस्कार मित्रांनो, मी अमोल MAJHEMARKET चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण उद्या Nifty आणि Bank Niftyच्या महत्त्वाच्या लेवल्स काय असू शकतात, त्याबरोबरच मिडकॅपची जी शेवटची एक्सपायरी होणार आहे त्यामध्ये आपल्याला काय संधी भेटेल, कोणते महत्त्वाचे रेजिस्टन्स आहेत, कोणते महत्त्वाचे सपोर्ट आहेत ते पाहणार आहे. त्या अगोदर गुरुवारचं जे काही कामकाज झालं, शुक्रवारी सुट्टी होती, म्हणजे गुरुवारी अतिशय छोट्या रेंजमध्ये दिवसभर Niftyची एक्सपायरी होती, तरीही अतिशय छोट्या रेंजमध्ये. त्याच्या अगोदरच्या दिवशी एक चांगला फॉल पाहिला होता आणि त्याला फॉलोअप कॅन्डल आलेली नाही आहे, पण खरं तर दोन चांगल्या रेड कॅन्डल बनल्याच्या नंतर एक हॉल्ट कॅन्डल बनलेली आहे. आता काय पॉसिबिलिटी बनते, एकतर याच्यावरती निघलं तर या पद्धतीचं फॉर्मेशन होईल आणि जर इथे हा लो ब्रेक झाला तर तुम्हाला या पद्धतीचं फॉर्मेशन म्हणजे जो काही फॉल आहे तो कंटिन्यू होताना पाहायला मिळेल. आता ही जी चर्चा आहे ना ती वीकली अनालिसिसचा व्हिडिओ असेल किंवा आपण जो गुरुवारी बनवला होता की हा फॉल किती सेव्हिअर आहे किंवा कुठपर्यंत जाऊ शकतो, त्यामध्ये डिटेल याविषयी मी चर्चा केलेली, त्यामुळे इथे पुन्हा त्याच्याविषयी चर्चा आपण करणार नाही आहोत. सो शुक्रवारी गुरुवारी जे कामकाज झालं ना ते अतिशय छोट्या रेंजमध्ये झालं. एक्सपायरीला तुम्हाला काहीही चांगली संधी मिळालेली नसेल. हां, ज्यांना हा मूव कॅप्चर करता आला सुरुवातीचा किंवा अगदी हा लो कॅप्चर पकडता आला, म्हणजे ज्यांच्याकडे EMO वगैरे असेल त्यांना हे मूव भेटले असतील दिवसभर, बाकी तुमचं फक्त प्रीमियम टीके झालेलं असेल. मग ते सेन्सेक्स असू द्यात, Nifty असू द्यात किंवा bank nifty असू द्यात, सगळीकडे तीच परिस्थिती होती. आता Bank Niftyची एक परिस्थिती वेगळी काय आहे, तर Bank Niftyला आता काही लगेच एक्सपायरी नाही आहे, म्हणजे जे आता मंथली एक्सपायरी सुरू झालेली त्याच्यामुळे तो डेटा बिल्डअप थोडं वेगळ्या पद्धतीने होणार आहे वीकली एक्सपायरीसाठीचा आणि मंथली एक्सपायरी, याच्यामध्ये आता तुम्हाला इथून पुढे फरक दिसणार आहे. आता फक्त लेवलवरती डिस्कशन करायचं झालं ना तर Niftyसाठी महत्त्वाची जी लेवल आहे, अगदीच तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल, लक्षात घ्या मी ॲग्रेसिव्ह सांगतोय, तर तुम्ही ही लेवल मार्क करू शकता जी आहे 23,675. आणि सेफ ट्रेडिंग तुम्हाला करायची असेल तर ही लेवल तुम्ही मार्क करून ठेवा, ती आहे 23,720, 23,720. आता हा जो 40 पॉईंटचा झोन येतोय, 40 ते 50 पॉईंटचा झोन, हा खूप इम्पॉर्टंट असणार आहे. हा कशासाठी, जोपर्यंत याच्या वरती निघत नाही तोपर्यंत कोणतीही बाईंग सिच्युएशन आपल्यासाठी बनणार नाही आहे. म्हणजे अपसाईडची जी मुवमेंट आहे ती इथपर्यंत आपण बंद आहोत 500, फायनल क्लोजिंग 530 की 32 आहे काहीतरी, म्हणजे जवळजवळ 200 पॉईंट, लक्षात घ्या 150 ते 175 पॉईंट नाही काही तर 150 ते 175 पॉईंट तुम्हाला सोडून द्यावे लागणार आहेत. हे काय करायचे आहेत, अवॉइड करायचे आहेत. नक्कीच इथे अपसाईड येऊ शकते का, येऊ शकते, पण ती अवॉइड करण्याची तयारी उद्यासाठी ठेवायची, त्याच्यामध्ये कोणताही इंटरेस्ट तुम्ही दाखवायचा नाही. हा उलट काय होऊ शकतं, मार्केट इथपर्यंत येईल, एक छोटा रेजिस्टन्स कुठे आहे 625ला, कदाचित इथपर्यंत येईल, इथून एखादा डबल टॉप असेल किंवा कोणती शूटिंग स्टार असेल, इथे फॉर्मेशन बनतं आहे, इथे डाऊन साईडचा ट्रेडची चांगली संधी बनणार आहे. 20 ते 25 पॉईंटचा तुमचा SL असू शकतो. इथे सुद्धा रेजिस्टन्स फेस करत आहे, खाली येत आहे, इथे सुद्धा तुम्हाला पुटची संधी किंवा डाऊन साईडचा जो ट्रेड आहे त्याची संधी मिळू शकते. आणि 720 या तिन्ही ठिकाणी तुम्ही काय करणार आहात, सेल ऑन राईज हा पॅटर्न यूज करणार आहात. त्याच्यामुळे कॉल साईडला थोडं अवॉइड करायचं आहे. आणि जरी तुम्ही कुठेही इथे तुम्हाला एखादं सिच्युएशन म्हणजे इथे फ्लॅट ओपन होतो, थोडं वेळ फ्लॅग टाईप फॉर्मेशन बनते आणि ब्रेकआउट होतो, तुम्हाला वाटते कॉलच्या पोझिशनमध्ये बसायचं किंवा अपसाईडच्या पोझिशनमध्ये बसायचं आहे, तर क्वांटिटी तुम्ही 30 ते 40%च असल्या पाहिजेत आणि स्टॉप लॉस स्ट्रिक्ट असलं पाहिजे. मी तर स्वतः अवॉइड करणार आहे अपसाईडचे ट्रेड, पण तरीही जर सिच्युएशन बनते लाईव्ह मार्केटमध्ये होतं असं बऱ्याच वेळा, तर त्यावेळेस आपण त्या पद्धतीचा ट्रेड प्लॅन करा. म्हणजे फ्लॅटने जाऊ देत, गॅपअपने जाऊ देत किंवा गॅप डाऊनने जाऊ देत, तीच सिच्युएशन आपल्यासाठी असणार आहे. आता दुसरा सिनेरियो काय बनू शकतो, मार्केट जर फ्लॅट ओपनिंग नंतर खाली, म्हणजे अपसाईड आपल्यासाठी हा 40 पॉईंटचा झोन मार्क झालेला आहे, आपण 23,680 पकडूयात आणि डाऊनसाईड जी आहे ती आहे 23,480, 82चा लो आहे ना, तो लो मार्क करून ठेवा, ती लेवल आहे 23,480. म्हणजे एक्झॅक्ट हे जे 200 पॉईंट आहेत ना, खरं तर हे अवॉइड करण्यासाठी आहेत. ज्यांना लाईव्ह मार्केटमध्ये प्राईस ॲक्शन समजते ना, त्यांच्यासाठी इथे ज्या संधी मिळतील पुढच्या त्या आहेत, बाकी काही नाही. हां, पण जर मार्केट फ्लॅट ओपनिंगनंतर ही लेवल ब्रेक करते किंवा गॅप डाऊनने ब्रेक करते कोणत्याही कंडिशनमध्ये, अगोदर फ्लॅटच्या केसमध्ये पाहूयात, ब्रेक करते डेफिनेटली स्टॉप लॉस थोडा मोठा येईल. जे काही क्लोजिंग आहे ना 532 आहे, 535 हा तुमचा स्टॉप लॉस, स्टॉप लॉस थोडा मोठा येतोय, परंतु तो स्टॉप लॉस ठेवायचा आहे आणि तुम्ही मोठ्या टार्गेटसाठी प्लॅन करू शकता. मोठं टार्गेट काय असणार आहे तर 23,350 आहे, 340 आहे, राऊंड फिगर सांगून ठेवतो, 5-10 पॉईंट तुम्ही प्लस मायनस त्याच्यामध्ये करत राहा. त्याच्याखाली 350 आहे, मग हेही मोठं वाटत असेल, 420 आहे, 350 आहे, त्यानंतर 280 आहे, त्याच्याखाली 220 आहे, 160 आहे आणि 23,080 इथपर्यंतचे टार्गेट आहेत. म्हणजे जवळजवळ 400 पॉईंटचा फॉल तुम्हाला पाहायला मिळू शकतो जर याच्या खाली मार्केट निघतंय तर. आणि मी जबाबदारीने सांगतोय की 400 पॉईंट ज्या पद्धतीच्या कॅन्डल बनत आहेत ना त्याच पद्धतीचे कॅन्डल पुन्हा सुद्धा बनू शकते. 400 ते 500 पॉईंटचा कटसुद्धा येऊ शकतो. कारण तुम्ही कालचा किंवा परवा दिवशीचा आपला व्हिडिओ पहा, त्यामध्ये जी लेवल डिस्कस केलेली आहे ती आहे 22,800 22,600चं झोन, त्याच्यामध्ये आपण कधीही पोहोचू शकतो. म्हणून एक मोठा फॉल हॉल्ट कॅन्डलनंतर येऊ शकतो 24,480. याचा अर्थ कंटिन्यू फॉल होईल का नाही, कदाचित एखादं रिव्हर्सलसुद्धा येऊ शकतं, त्याच्यासाठी आपण प्रिपेअर राहायचं आहे. परंतु स्टॉप लॉस स्ट्रिक्ट ठेवा आणि टार्गेट थोडे मोठे ठेवण्याची तयारी आपल्याला असली पाहिजे. हे झालं फ्लॅटमध्ये. आता जर गॅप डाऊन होतोय, सध्या जर पाहिलं गिफ्ट Nifty 150 दिसते, ते CLSAचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना वाटते की अपसाईड जाईल, म्हणून यासाठी आता आपण त्या गिफ्ट निफ्टीचा आधार नको घ्यायला की 150 दिसते म्हणजे 150 होईल असं नाही आहे. सकाळी कळेल आपल्याला काय चित्र आहे, कारण का शुक्रवारी आपण बंद होतो, बाकी बरंच काही चांगलं असताना अचानक डाऊनमध्ये फॉल आलेला आहे. कदाचित जे दिसतंय त्याच्यापेक्षाही सिव्हिअर होऊ शकतं, पण आहे त्यानुसार आपण जर चर्चा करायची झाली 70 ते 80 पॉईंटचं गॅप डाऊन होतं आहे तर काय वाट पाहिजे, ही 480ची जी आपली लाईन आहे ना त्याला पुन्हा रिटेस्टिंगला मार्केट येऊ द्यात किंवा हा जो गॅप राहील तो फिल करू द्यात, एखादा डबल टॉप असेल किंवा शूटिंग स्टार असेल बनतोय, त्यावेळेस आपण आपला इथे सेल पोझिशन क्रिएट करायची आणि जो अगोदर स्टॉप लॉस सांगितला आहे तोच स्टॉप लॉस आपला ठेवायचा आहे. टार्गेट पुन्हा एकदा तेच आहेत, एक्स्ट्रा काहीही करण्याचा प्रयत्न करायचा नाही. अगदीच मोठं गॅप डाऊन होतंय तर एखाद्या सपोर्टला छोट्या मोठ्या क्वांटिटीने तुम्ही बाईंगची सिच्युएशन शोधू शकता. मी स्वतः अवॉइड करणार आहे. मोठं गॅप डाऊन झालं एखाद्या पहिलं जे आपण मागे डिस्कस केलेलं आहे की 5 मिनिटाच्या किंवा 15 मिनिटाच्या 2-3 कॅन्डल किंवा 5 मिनिटाच्या 5 कॅन्डल अशा पद्धतीने काहीतरी तुम्ही सिनेरिओ ठेवून जर त्याच्यावरती ट्रेड करत असेल तर हा तुमचा SL असून इथे तुम्ही बाईंगची सिच्युएशन बनवू शकता. जर तशी काही सिनेरिओ बनतोय तर आणि तरच बाईंग साईड किंवा लॉंग पोझिशन घेण्याचा विचार गॅप डाऊनमध्ये तुम्ही करू शकता. आता bank nifty पहा, बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेम सिच्युएशन आहे. शुक्रवारी गुरुवारी एवढं काही चांगलं कामकाज पाहायला मिळालेलं नाही आहे, पण bank nifty थोडं एक चांगली सिनेरिओ तुम्हाला देऊ शकतो. इथे ही जी ट्रेंड लाईन आहे ती येते 50-100च्या जागेवरती. अगदी 50-100 करा किंवा मग 50,000 ब्रेक होताना तुम्ही ट्रेड घेऊ शकता. पण तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर अगदी चांगल्या पद्धतीने हा तुमचा स्टॉपलॉस होईल. 100-150 पॉईंटचा स्टॉपलॉस येतोय मोठे टार्गेट ठेवायचे असेल तर, किंवा फ्लॅट ओपनिंगनंतर इथे थोडं वेळ सस्टेन करून जो काही फॉर्मॅट बनेल किंवा सिनेरिओ बनेल त्याचा हाय हा तुमचा SL असेल आणि इथून तुम्ही मग डाऊन साईडचे ट्रेड प्लॅन करू शकता. मग जर 50-100ला सेल पोझिशन बनती आहे तर पहिला टार्गेट जे आहे ते 49,950 ठेवू शकता तुम्ही. 920 950चा झोन आहे. त्यानंतर महत्त्वाची लेवल आहे 49,800, 49,550 आणि 49,350. या टार्गेटसाठी तुम्ही डाऊनसाईडचे ट्रेड प्लॅन करू शकता. म्हणजे फ्लॅट असू देत, गॅप अप असू देत, गॅप डाऊन असेल. गॅप डाऊनमध्ये लक्षात ठेवायचं आहे 50,000 ब्रेक होऊ द्यात आणि मग तुमचा SL काय बनतो त्यानुसार 49,800वरती फोकस करूनच ट्रेड प्लॅन करायचा आहे. जर गॅप डाऊन होतो 100, 150, 200, 250 पॉईंट, 300 पॉईंट, तर त्यानंतर तुमचा स्टॉपलॉस किती मोठा बनतोय किंवा पहिली 5 मिनिटाची, पहिली 15 मिनिटाची कॅन्डल पहा किती मोठी कॅन्डल बनते आहे. जर हाय ब्रेक होत नाही, त्याच्या अगोदर लो ब्रेक होतोय, तर त्या पद्धतीचा ट्रेड प्लॅन करायचा. अपसाईड कुठे प्लॅन होऊ शकते? सध्या अपसाईडची सिच्युएशन जी आहे ना ती बनती आहे 50,800च्या वरतीच. त्याच्या अगोदर तुमचा कोणताही अपसाईडचा ट्रेड बनत नाही आहे. तरीही अगदी तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल, इथे हा विचार मात्र करू नका उद्याच्या दिवसापुरता की इथे तुम्हाला ट्रँगल फॉर्मेशन भेटते आणि याच्यावरती निघलं तर बाईंग साईडची सिच्युएशन येते नाही. ॲटलिस्ट 50,550, ॲटलिस्ट 50,550पर्यंत सेल ऑन राईजचा विचार करायचा आहे. मग इथे असेल तो इथे असेल किंवा इथे असेल, या तिन्ही 400 असेल, 550 असेल, सेल ऑन राईजचा. हा ॲग्रेसिव्ह ट्रेडर असेल, 550 ब्रेक होते तर डेफिनेटली एक कॉल साईडचा पोझिशन किंवा अपसाईडची पोझिशन तुम्ही ट्राय करू शकता. पहिलं टार्गेट हे ऑब्व्हियसली 50,800 असणार आहे. 150 पॉईंट आहे तरी तेच. हा 50,800 ब्रेक झाल्याच्यानंतर तुम्ही 51,000 किंवा 51,150, 200चा विचार करू शकता. उद्या शक्यता कमी आहे. हा न्यूजचा जर काही इम्पॅक्ट आला तर आणि तरच आपण वरती 51,000 किंवा त्या टार्गेटचा विचार करू शकतो. म्हणजे इथे सुद्धा 200 च्या आसपास बंद आहोत ना, तर 550 म्हणजे जवळजवळ इथे सुद्धा 300 पॉईंट तुम्हाला सोडून द्यावे लागणार आहेत. Nifty मध्ये सुद्धा 150 ते 175 पॉईंट सोडून द्यावे लागणार आहेत, इथे सुद्धा 300 पॉईंट सोडून द्यावे लागणार आहेत, पण ते सोडून देण्याची तयारी असली पाहिजे, लक्षात ठेवा. कारण का अपसाईडला आणि अपसाईडला पुन्हा एकदा सांगतो, क्वांटिटी कमीच असल्या पाहिजे. कोणत्याही कंडिशनमध्ये पूर्ण क्वांटिटीने ट्रेड प्लॅन करू नका. आता Midcap 2 दिवस म्हणजे परवा दिवशी फॉल होता, परंतु नंतर थोडं सस्टेन होताना दिसलं. इथे एक डबल बॉटम फॉर्मेशन केलं, परंतु हे फेल झालेलं आहे. मग उद्यासाठी अपसाईड क्लिअरली सांगून ठेवतो, जोपर्यंत 12,175 किंवा 12,160 175 ही जी लेवल आहे ती ब्रेक होत नाही तोपर्यंत कॉल साईडचा ट्रेड प्लॅन करायचा नाही आहे. हा ब्रेक मतलब याच्यावरती <laughs> सॉरी मतलब आलं, याच्यावरती थोडा वेळ सस्टेन होणं गरजेचं आहे किंवा सस्टेन होऊन ब्रेकआउट येणं गरजेचं आहे. एखाद्या कॅन्डलनी झालं आहे असं चालणार नाही की एखादा वीक येतो आणि पुन्हा खाली येतो तर त्याला ब्रेक मानू नका, त्याच्यावरती ब्रेक होतो अजून 100 ते 125 पॉईंट ॲटलिस्ट त्याच्यावरती तुम्हाला <clears throat> मिळू शकतात. आता डाऊन साईड थोडी इंटरेस्टिंग आहे.
आपण बंद आहोत 12,100च्या आसपास. 12,040 ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे. 12,040 जर ब्रेक होते, कदाचित काय होऊ शकतं, 12,040ला एखादा सपोर्ट घेऊन एक्सपायरीसाठी एक वरती येऊन ट्रॅप केलं जाऊ शकतं. म्हणून 12,040 ब्रेक होऊ द्यात, सस्टेन करून ब्रेक होऊ द्यात किंवा ब्रेकच्या नंतर थोडंफार सस्टेन होऊ द्यात. जर पहिल्याच कॅन्डलमध्ये ब्रेक झालं तर थोडं वेळ सस्टेन होणे गरजेचं आहे. तर त्यानंतर तुमचे चांगले मोठे टार्गेट 300 पॉईंटपर्यंत टार्गेट तुम्हाला पाहायला मिळू शकतात. 300 तुम्ही इथून पकडा किंवा इथून पकडा, काही हरकत नाही. 60 पॉईंट प्लस मायनस होऊ शकतं. 300 ते 350 पॉईंट याच्या खाली तुम्हाला मिळू शकतात. मग टार्गेट वाईज विचार करायचा झाला तर 11,950 हे पहिलं टार्गेट असेल, दुसरं 11,875 टार्गेट आहे, 75-80 आहे, त्यानंतर 11,800 आहे. या टार्गेटपर्यंत आपण जाऊ शकतो. 11,800 आपलं हे फायनल टार्गेट असणार आहे डाऊनसाईडला. आणि मग जे Niftyसाठी आहे, जे bank Niftyसाठी आहे, गॅप डाऊन झाल्याच्यानंतर थोडं वेळ वाट पाहणं हेच मिडकॅपमध्ये सुद्धा फॉलो करायचं आहे. अपसाईडचे ट्रेड बनत असतील तर क्वांटिटी कमी ठेवायच्यात, डाऊन साईडला मोठ्या टार्गेटसाठी प्लॅन करायचं आहे. पण SL strict असला पाहिजे, कंटिन्युअस फॉलो होतोय. कधीही रिकव्हरी येऊ शकते, त्या रिकव्हरीमध्ये आलेला प्रॉफिट गेला नाही पाहिजे. आपला स्टॉप लॉस ट्रेल करत राहणं महत्त्वाचं आहे. बाकी डिस्कशन केलेलं आहे, वीकली अनालिसिसचा व्हिडिओ असेल किंवा गुरुवारी बनवलेला जो फॉलचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता की ओव्हरऑल सिनेरो काय आहे. जर ही माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.